आज या ठिकाणी या सभेच्या निमित्तानं उपस्थित असलेले आदरणीय सोपल साहेब आपले उमेदवार ओमराजे निंबाळकर माजी खासदार बापूसाहेब कांबळे राष्ट्रवादीच्या आमच्या जिल्हा अध्यक्षा शिवपूरेताई वैरागचे आमचे मित्र मकरंद मालक निंबाळकर सन्माननीय व्यासपीठ आज लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं या मध्ये विठ्ठल रुक्माईचा आशीर्वाद घेऊन आपल्या नेहमीच्या परंपरेप्रमाणे नारळ उभा फुटलाय आणि विजयाची परंपरा ही तीच कायम राहणार रा आहे मी जास्त वेळ काही घेणार नाही दादाना किमान चाळीस पन्नास मिनिट तरी बोलायला ला लागत आहेत सोपल साहेब बोलणार आहे दादा या सभेच्या निमित्तानं मला एक कसं सांगावस वाटतय तुम्ही आमच्या तालुक्यातल्या सोपल साहेबांनी परवा भाषणामध्ये सांगितलं मी तुमच्या प्रेमात पडलोय या तालुक्यातली जनता ही तुमच्या इतक्या प्रेमात पडलेली आहे मला वहिनींना घरी फोन करून सांगावा लागेल रोज घरी संध्याकाळी आल्यानंतर तुमची दृष्ट काढत जावा या निवडणुकीमध्ये अतिशय सुंदर असा माहोल या तालुक्यामध्ये तयार झाला आहे आणि त्याच्यामुळे दृष्ट काढणं हे गरजेचंच आहे आपल्या उमेदवाराला कोणाची नजर नाही लागली पाहिजे आज मित्रांनो निश्चितपणानं हे हुकुमशाही पद्धतीचं सरकार गाडण्यासाठी आपण या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत गेले अनेक वर्ष झालं आपण बघतोय सत्तेचा वापर कसा केला जातोय चांगल्या माणसांना अडचणीत आणणं ज्याचा काही गुन्हा नाही अशा लोकांना जेलमध्ये टाकणं असे अनेक प्रकार तुम्ही आम्ही सगळ्यांनी आजपर्यंत बघितलेले आहेत दुसरी गोष्ट मी अगदी थोडक्यात बोलणार आहे चारशो पारचा नारा हे दोनशेच्या आत कधी या भारतातल्या लोकांनी आणून ठेवला ह्याचा त्यांना अजून पत्ता बी नाही आज ही वस्तुस्थिती आपल्याला सगळ्या देशामध्ये पाहायला आहे आणि चारशे पार ह्यांचं कशासाठी होतं हेही आपल्याला आज माहीत झालंय त्यांना संविधान बदलायचं आहे आजच मला वाटतं तिकडं दक्षिण भारतामध्ये त्या अमित शहाच्या तोंडून एससी एसटीचं जे आरक्षण आहे बेकायदेशीर आरक्षण आहे आणि ते आम्ही कॅन्सल करणार अशा पद्धतीची हुकुमशाही जी त्यांच्या डोक्यामध्ये घुसलेली आहे ते आज सगळं देशातलं वातावरण बघितल्यानंतर सगळं व्हायबल झाल्यासारखं बोलायला लागलेलं आहे आज आपल्या बारशीत बी दोन तीन दिवस झालं काहीतरी होऊन बोललेलं तुम्ही बघितलं असेल हे कशाचं लक्षण आहे ज्यावेळेस पायाखालची वाळू घसरते त्यावेळेस या अशा गोष्टी आपल्या समोर येत आहेत आदरणीय साहेबांनी या देशामध्ये कृषी मंत्री असताना अतिशय चांगल्या प्रकारचं काम केलं मधला काळ त्यांचा तुम्ही आठवा नेहमी बॅलन्स ठेवला शेतकऱ्यांच्या हमी भाव असेल अनेक समस्या असतील आज आता मागाशी कुणीतरी म्हणलं कांदा निर्यात उठवली हे जसं खोटी आश्वासन देतात तसाच हा निश्चितपणानं आजचाही प्रकार आहे निवडणूक तोंडावर जे कांद्याची बोंबा बोंब व्हायला लागली आणि त्यांनी तो जी आर काढलाय तो अधिकृत जी आर नाही त्याला ज्या काही मंजुऱ्या घ्यायच्या असत्या एक प्रक्रिया असते ते सगळी अपूर्ण प्रक्रिया ठेवून नेहमीप्रमाणे ह्या भूल थापा दिलेल्या आहेत तुम्हाला आश्वासन दिलेलं आहे हा आचारसंहिता तो काढता येत नाही पण तो काढला काढला म्हणता येत ना आता आताही खोटच काढलेला आहे का लोकांना सांगितलं पाहिजे आज या ठिकाणी एकच मुद्दा आता मी घेणार आहे मध्यंतरी मनोज जरांगे पाटलांनी मराठा समाजाच्या साठी एक महाराष्ट्रभर आंदोलन उभं केलेलं होतं हे सांगत असताना सर्व महाराष्ट्रामधून अतिशय चांगल्या प्रकारचा त्या ठिकाणी प्रतिसाद मिळत होता मला तुम्हाला आवरजून सांगा असं वाटतय ज्या वेळेस हा आरक्षणाचा प्रश्न चाललेला होता त्यावेळेस आपले खासदार आदरणीय ओमदादानी संसदेमध्ये मराठा समाजाचा प्रश्न असेल धनगर समाजाचा प्रश्न असेल मुस्लिम समाजाचा प्रश्न असेल लिंगायत समाजाचा प्रश्न असेल महाराष्ट्रातले एकमेव खासदार आहेत त्यांनी तिथं आवाज उठवला मग अशा परिस्थितीमध्ये ज्यावेळेस धरंगे पाटलांनी गावबंदी केलेली होती पुढाऱ्यांना कुठल्याच येऊ द्यायचं नाही समाज त्याच्या पाठीशी होता अशातच आपल्या महोदयांचा सा वाढदिवस साजरा झाला बार्शीत सगळ्या जिल्ह्यातले आमदार बोलून भाजपचे आणि तिथं आपल्यालाच सगळं शिकवण्यात आलं मराठा समाजाने काय केलं पाहिजे तिथं उपोषणाला लोक बसत होते मोर्चे काढायचे म्हणत होते त्याला विरोध कर तिथं जाणाराला धमक्या देत अरे ज्या समाजाने आज एवढं मोठं केलं त्याचे उपकार असे फेडायचे असतात का खऱ्या अर्थानं आज विचार करण्याची गोष्ट आहे अनेक गोष्टी या तालुक्यामध्ये ज्यांच्या चुका नाहीत अशा लोकांना वेटीस धरण्याचं काम झालेलं आहे आज या ठिकाणी गेल्या दोन दिवसातलं आता ती मोदी तिथं आपल्या हिथही ही मोदी गाडायचं आपल्याला मला काल दोन दिवसापूर्वी आपले अनिल काका दिसले आमच्याबरोबर फिराय लागले खोटी केस त्या कोर्केचे आपले चिरंजीव दादा मराठा आंदोलनात सहभाग घेतला ट्रॅक्टर मोर्चा काढला जरा सक्रिय झाला त्याच्यावर गुन्हा दाखल अरे चालले काय ह्या गोष्टी सहन करायच्या का त्याला हाणून पाडायच्या ह्या निवडणुकीच्या निमित्तानं आता तुम्हाला त्याला उत्तर द्यायचं आहे निश्चितपणानं दादा या तालुक्यातली जनता जागी झालेली आहे आणि त्यातल्या त्यात भगवंत आणि ही आगळगावचं विठ्ठल रुक्माईचं मंदिर अतिशय जागृत आहेत त्यांना वेळ आली घराभरिवला भरला की अनेक भल्याभल्यांना या शहरामध्ये आणि तालुक्यातल्या लोकांना जाग्यावर बसवलेला आहे मला या ठिकाणी एक विनंती करायची आधीच न बोलता ओमदादाचं चिन्ह आहे दोन नंबरला चिन्ह आहे गेल्या गेल्या समोर वर्ण दुसरं बटन आहे सांगायला लोकांना सोपं आहे जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपण लोकांनी पोचाव पहिल्या मशीनवर दोन मशीन मध्ये पहिल्या मशीनवर फोटोला फोटो, फोटो, फोटो दिसतोय चिन्ह दिसतंय नाव दिसतय त्याच्यामुळे मतदानाला आपल्याला ते मत ला, ला वरून असल्यामुळे सोपं आहे तर आपल्या जो या मतदारसंघातले जेवढे तालुके आहेत निश्चितपणानं आपल्या तालुक्यातनं जास्तीत जास्त लीड मिळाला पाहिजे अशी मी आपल्याकडनं अपेक्षा आप व्यक्त करतो आणि मी